शहरांच्या गोंगाटापासून लांब, शांत आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं, मुंबई पुण्याच्या अगदी जवळ असलेलं सुंदर हिल स्टेशन म्हणजे माथेरान. या व्हिडिओमध्ये माथेरानबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर कमीत कमी खर्चात एका दिवसामध्ये आपण हे ठिकाण कसं फिरू शकतो याचीही माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपण आज आलो आहे माथेरान एक्सप्लोअर करायला. तसं तुम्ही थंबनेल बघितला असेल, तर आपण आज माथेरान बजेट ट्रिपमध्ये पूर्ण प्लॅन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बनून राहा व्हिडिओवरती. माथेरानची संपूर्ण माहिती, सर्व लोकेशन्स आणि आपला किती खर्च लागतो पूर्ण दिवसभरामध्ये पूर्ण ट्रिप पूर्ण करायला, तर हे सगळं मी तुम्हाला सांगतो. लास्टपर्यंत व्हिडिओवर बनून राहा. आता दुपारचे वाजले 11:30 आणि मी आहे नेरळ स्टेशनवरती. हे माझ्या मागे हे नेरळ स्टेशन आहे. आता आपण जाऊ नेरळ स्टेशनच्या बाहेर, तिथून सर्व आवाज आला बाईकचा. आता माझा आवाज थोडा प्रॉब्लेम होईल, पण ठीक आहे, बनून राहा व्हिडिओवरती. स्टेप बाय स्टेप मी सगळी तुम्हाला माहिती देतो. तर चला एक्सप्लोअर करूया matheran by public transport.
माथेरानला येण्यासाठी सेंट्रल रेल्वेची कर्जत किंवा खोपोलीला जाणारी ट्रेन पकडून नेरूळ स्टेशनला उतरावे.
तर मित्रांनो, हे नेरळ स्टेशन, नेरळ स्टेशनच्याच आपण बाहेर निघालो. तिथेच आपल्याला रिक्षा आणि टॅक्सी, जे टॅक्सीच भेटतील, रिक्षा नाही, रिक्षा आपल्याला वरपर्यंत घेऊन जातील, पण जास्त चार्ज करतात. रिक्षाचे किती आहेत वॉटरफॉलपर्यंत?
जुम्मापट्टी वॉटरफॉलला गेलं तर 70 रुपये.
70 रुपये. हो
टपालवाडी गेलं तर 50 रुपये.
चालेल. रस्त्यामध्ये मित्रांनो हे सगळे खायचे दुकानं वगैरे पण आहेत, सगळे स्टॉल आहेत. आणि हा पूर्ण रिक्षा स्टँड. हा रिक्षा आपल्याला पूर्ण माथेरानपर्यंत वर नाही नेत, आपल्याला ज्या जुम्मापट्टी वॉटरफॉल आहे ना तिथपर्यंत नेतो. त्याचे 70 रुपये चार्ज करतो. याच्या पुढे गेल्यावर पुढे आपल्याला ST stand. हा मित्रांनो इथला टॅक्सी स्टँड, अडल्टचे 100 आणि चाइल्डचे 50 रुपये आहेत. माथेरानपर्यंत पूर्ण वरती सोडतं आणि यायचे पण सेम रेट. तर मित्रांनो फायनली आपण आलोय माथेरानच्या गेटजवळ. म्हणजे माथेरान हे नाही, हे आता अमन लॉजचा परिसर आहे. आपण टॅक्सीने आलो. टॅक्सीचे दोघांचे 200 रुपये गेले, 200 रुपये काढ, म्हणजे 200 रुपये झाले. आता हा अमन लॉजचा तिकीट पॉईंट आहे. इथून आपल्याला अमन लॉज ते matheran toy train पण भेटते किंवा आपण वॉकिंग करून पण जाऊ शकतो. पहिले आपण माथेरानमध्ये एंट्री करायची, फीस भरूया. दाखवतो तुम्हाला फीस.
इथं मित्रांनो बघा मोबाईलचे कवर, रेनकोट. कितीला रेनकोट काका? युजेबल आहे का? आणि
हे दोन 50चे, एक 30 रुपये.
एक 30, दोन 50चे आणि एक 30ला आहे. अशी क्वालिटी वाटतं. हा रेनकोट असा असतो हा. तर चला आपण जाऊ बाहेर. तर मित्रांनो आपण दोन तिकीट काढलेत, दोन तिकीट काढलेत आपण. दोन तिकीटचे आपले 100 रुपये झाले, 50-50 रुपये. आणि जर छोटा मुलगा असेल तर 25 रुपये. आणि ते टॅक्सीचे पर पर्सन 100 रुपये, पर पर्सन 50 रुपये, 150 रुपये झाले आपले. आता आपण matheran एंट्री केले. आता इथून आपल्याला म्हणजे आता हा अमन लॉजच परिसर आहे. ही फक्त एंट्रीची तिकीट होती. इथून पुढे गेल्यावर आपल्याला अमन लॉज ते matheran toy train ची सुविधा आहे. बघू आपण टॉय ट्रेन आता, कारण की टॉय ट्रेनची टायमिंगचा असतो, अर्धा अर्धा एक तासाने ट्रेन असते. जर लगेच ट्रेन असेल तर आपण ट्रेनने जाऊ, नाहीतर आपण अमन लॉज ते माथेरान वॉकिंगने जाऊ. तर बघू आता पुढे गेलं सांगतो मी तुम्हाला. तर चलो, visit Matheran in peak monsoon. तर मित्रांनो इथे मागे matheran ला जायला रिक्षा पण आहे, पुढे टॉय ट्रेन पण आहे. आता रिक्षा तर इथून ते हा दस्तुरी नाका आहे, दस्तुरी नाका ते माथेरान रिक्षा आपल्याला 35 rupees per person charge आहे. आणि टॉय ट्रेनचे बघू आता पुढे गेल्यावर, जर टॉय ट्रेन आता असेल तर टॉय ट्रेनने जाऊ, नाही तर परत मागे येऊन आपण रिक्षाने जाऊ. तर बघू आता पुढे जर टॉय ट्रेन असेल तर आपल्याला, कारण की आपली इच्छा टॉय ट्रेनने जायची. आणि असे घोडे पण येते, हा नाही हे घोडे, हे घोडे, हे घोडे पण आहेत. त्या घोड्याचा चार्ज विचारतो. आणि अशी रिक्षा पण आहे, हँडमेड मॅन हँड रिक्षा. किती काका? किती रुपये चार्ज आहे?
भरपूर आहे. किधर जाने का है?
कुठपर्यंत जाते
मार्केट पर्यंत, हॉटेल पर्यंत.
matheran च्या?
हाँ, 850.
किती रुपये चार्ज आहे? 850 पर पर्सन. आणि घोड्याचे
घोड्याचे 650.
650.
ओ बाय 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 घोडा. हां, तर मित्रांनो, हँडमेड रिक्षाचे 650 रुपये आहेत आणि 650, सॉरी 850 आणि घोड्याचे 650 पर पर्सन फक्त. आणि जर रिक्षाने गेले तर 35 रुपये. आणि मला जेवढं माहिती तर टॉय ट्रेनचे 50 रुपये असावेत. तर बघू, कारण की एक्सपेन्सिव्ह असणार, त्यांची मेहनत आहे तशी. चला चला बघू. वातावरण एकदम लाईव्हली झाले, एकदम लाईव्हली, थंड, कानं सुन्न झालेत. तर मित्रांनो, हा अमन लॉज ट्रेनची आपण टॉय ट्रेनची आपण चौकशी केली. टॉय ट्रेन आता बंद आहे, 1 वाजलाय. टॉय ट्रेन आता 2:25 आहे. तर मी सव्वा तास तर वाट बघू शकत नाही, म्हणून निघालो आम्ही आता या टॉय ट्रेनच्या पटऱ्या घेऊनच डायरेक्ट माथेरानपर्यंत. इच्छा होती आपल्याला जायची, कारण की आपल्याला ठरवलं होतं की जाताना टॉय ट्रेनने जाऊ, येताना आपण चालत येऊ. पण ठीक आहे, टॉय ट्रेन बंद आहे. 2:25ला आता चालू होईल टॉय ट्रेन पहिली. तर आता निघालो आम्ही चालत. तोपर्यंत आम्ही पूर्ण माथेरानच्या पुढं ते 2-3 पॉईंट फिरून होऊन जाईल आमचं तोपर्यंत, एक टॉय ट्रेन निघेपर्यंत. पण टॉय ट्रेन तर या पटऱ्यांवर चालायची पण आपली एक वेगळीच मजा आहे, कारण की जास्त मोस्ट ऑफ लोक तर चालतच फिरतात, कारण की यासाठीच तर ते लोक येतात. टॉय ट्रेन तर हो एवढी काय फास्ट चालत नाही, पण त्याची एक वेगळी मजा असते, एक अनुभव असतो, फक्त अनुभव घ्यायचा असतो. आता खरी मजा तर ही चालत फिरत जंगल नाही घने. तर मित्रांनो, आम्हाला आता तो पूर्ण अर्धा तास झाला आहे. अर्धा तास आम्ही कंटिन्यू चालतोय अमन लॉजपासून. अमन लॉजपासून आता माथेरान जवळच आहे, बहुतेक 500 ते 1 किलोमीटर असेल. अर्धा तास झाला आहे, आता पोचू तिथे आम्ही. पण हे वातावरण बघा, पूर्ण फॉगी फॉगी फॉगी, काहीच दिसत नाही. जे आपण बघतो ना पीक मान्सूनमध्ये माथेरान असतं, आज टोटली तोच फील आहे पूर्ण. मागे एकदा मी आलेलो, पण तेव्हा एवढा डेन्स नव्हतं सगळं, म्हणजे बघा समोरचं मग काहीच दिसत नाही, काहीच.
पूर्ण सगळीकडे fog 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 fog. तर आता मला हा अंदाज आला की आपल्याला कुठले लोकेशन नीट पाहायला भेटणार नाही आहेत, कारण की ज्या ज्या आपण व्ह्यू पॉईंटला जाणार होता तिथे सगळीकडे आपल्याला हेच पाहायला भेटणार, धुके धुके. पण ह्याची पण एक मजा आहे, वेगळा एक्सपिरियन्स. मी ठरवलं होतं की जुलैमध्ये येऊया, पण जुलैमध्ये खूप मान्सून पाऊस असतो, पीक असतो, मग म्हटलं माथेरान पूर्ण हेच असेल, असंच असेल. मग मी आता ऑगस्टमध्ये आलो आहे. आज 12 ऑगस्ट आहे, पण 12 का 13 ऑगस्ट आहे, हा 13 ऑगस्ट आहे. पण ऑगस्टमध्ये पण माथेरान पूर्ण धुक्यांमध्ये हरवला आहे. हो. आणि मी रविवारी आलो नाही म्हणून एवढी रश नाही, म्हणजे एवढी गर्दी नाही आहे. आज बुधवार आहे, बुधवारी आलो आहे मी, त्याच्यामुळे आपल्याला गर्दी पाहायला भेटत नाही. नाहीतर रविवारी इथे चालायला पण जागा नसते, एवढी पूर्ण गर्दी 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 गर्दी. आता बघा माथेरानमध्ये नवीन रिक्षा चालू केलं. मी तुम्हाला बोल ना मागे 35 रुपये अमन लॉजपासून ते इथपर्यंत माथेरानपर्यंत 35 रुपये. पण वाट बघावी लागली असती रिक्षाची खूप, म्हणून आम्ही चालत निघालो. पोचू आता, काय मार्केट सुरू झालं, हे माथेरानचंच मार्केट आहे. चलो तर मित्रांनो, आम्ही माथेरानमध्ये एंट्री केलेली आहे. हा माथेरानचा पूर्ण बाजार आहे, इथं सगळं भेटतं, शूजपासून म्हणजे आपला म्हणजे सिटीमध्ये जसं लोकलमध्ये सगळं भेटतं तसं इथं दररोजचं सगळे सामान भेटतं. पूर्ण मार्केट आहे माथेरानचं. आता आपल्याला 40 मिनिट लागले, 40 ते 45 मिनटं अमन लॉजपासून चालत इथपर्यंत यायला. आता इथं पुढे आपल्याला पॉईंट्स आहेत, म्हणजे लोकेशन्स आहेत. एकूण पूर्ण 33 का 34 पॉईंट्स आहेत पूर्ण. तेवढंच आपल्याला फिरणं शक्य नाही आहे बहुतेक, म्हणजे दोन वाजलेत ना, हां 2 वाजले, तेवढंच आपल्याला होणार नाही फिरणं. पण आपल्याला बघ जेवढे पॉईंट्स कवर करता येतील तेवढे आपण कवर करू फास्ट फास्ट, कारण की दिसणार तर काहीच नाही आहे माहिती आहे, पण तरी पण बघू आपल्याला कुठले कुठले पॉईंट्स भेटतात. जवळच कुठला पॉईंट आहे तो पण बघू. मित्रांनो, मॅप आहे पूर्ण माथेरानचा, हा एकदा याचा फोटो काढा जेणेकरून तुम्हाला फिरणं जरा सोयीस्कर होऊन जाईल. तो मॅप लावला आहे, मॅपच्या इथून पुढे गेल्यावर असे दोन रस्ते ते हे बघा, हे इथे 12 पॉईंट आहेत, 12 पॉईंट आणि इथे 7 पॉईंट आहेत. मी जे तुम्हाला सांगितलं ना लेक पॉईंट वगैरे, तर या साईडला 7 पॉईंट. तर आमच्याकडे वेळ कमी आहे, 2 वाजलेत, म्हणून आम्ही या रस्त्यात जाणार आहे. इथले सगळे लेक पॉईंट या साईडला चांगले पॉईंट आहेत, लेक पॉईंट, इको पॉईंट वगैरे सगळे आहेत ना, ते या साईडलाच आहेत. इथे 12 पॉईंट आहेत, वेळ असेल तर इथे जाऊ शकता तुम्ही, पण आम्ही चाललो या साईडला, कारण की महत्त्वाचे महत्त्वाचे जे आयकॉनिक जे प्रसिद्ध आहेत ते पॉईंट्स या साईडला 7, इको पॉईंट, लेक पॉईंट आणि अलेक्झांडर पॉईंट सगळे या साईडला आहेत. तर आपण या साईडला जाऊ, एक्सप्लोर करू.
हा मित्रांनो खंडाळा पॉइंट. वा, किती छान दिसते सगळं स्पष्ट, फक्त धुके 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 धुके, धुक्याने जसे बावरे. हा खंडाळा पॉइंट मित्रांनो, छोटासा टी स्टॉल, सगळं थोडं छोटे स्नॅक्स, ज्यूस वगैरे. आणि मित्रांनो आपण इथून आलो खंडाळा पॉईंट आणि महादेवजी पॉईंट बघून इथून सरळ आल्यावर इथे बघा किती पॉईंट येते, 1 2 3 4 5, हे 5 पॉईंट या साईडला आहेत. आणि मी जो तुम्हाला बोलतो ना लेक पॉईंट, तो मस्त अट्रॅक्टिव्ह आहे, त्याचा बाण इथे केला आहे, तर तो या साईडला, आपल्या या साईडला जायचा आहे. मग आपण आधी इथले पॉईंट्स बघून येऊया, हा लेक पॉईंट बघून येऊया आणि मग हे 4 पॉईंट कवर करूया आणि मग आपली ट्रिप आपण ओव्हर करूया, म्हणजे फिनिश करूया. चला आपण जाऊ लेक पॉईंटकडे. नाही, लेक पॉईंट त्या साईडला नाही, मी सांगितलं लेक पॉईंट या साईडला आहे. इथे अलेक्झांडर वगैरे इथे 5-6 पॉईंट आहेत, इथे 4-5 पॉईंट आहेत आणि लेक पॉईंट वगैरे सगळे या साईडला आहे. मग आपण इथे जाऊ या साईडला, इथले पॉईंट्स कवर करू, मग हे इको पॉईंट्स वगैरे बघू आणि मग चालते जाऊ आपण. कारण की त्या काकांनी सांगितलं की एका दिवसामध्ये जातात तिथले जे हे गाव आहे पूर्ण माथेरान, पूर्ण छोटंसं गाव आहे ना, तिथे लोक राहतात. त्यांनी सांगितलं की पूर्ण माथेरानचे पॉईंट्स कवर करायचे असतील तर 3 दिवस लागतात, 2.5 ते 3 दिवस. पण तेवढा आपल्याकडे वेळ नाही, म्हणून आपण जेवढे होतील तेवढे कमी वेळामध्ये ट्राय करू. आणि माझ्या पुढं तर बघा पूर्ण आम्ही दोघंच आहे रस्त्याला आणि पुढं पूर्ण बघा. पण आपण मित्रांनो या रस्त्यानं पुढं आलो. इथं आल्यावर परत 2 रस्ते आहेत, इथे वेगळे पॉईंट्स आहेत, इथे वेगळे पॉईंट्स आहेत, पण लेक पॉईंट या साईडला आहे, या कमानीच्या आत गेल्यावरती. तर आपण या रस्त्याने पुढे जावा, तुम्ही पण या रस्त्याने पुढे जावा. तर मित्रांनो हा लेक पॉईंट आहे, ही बघा ही लेक, या लेक पॉईंटचा व्ह्यू. लेक कुठे आणि धुका कुठे तेच कळत नाही, सगळं सेमच वाटतंय. हे बघा ही लेक आहे, पण पुढे गेलं दाखवतो तुला जरा. ही लेक आहे आणि ही धुकं आहे. हा बघा मित्रांनो लेक पॉइंट माथेरान मधला. जेव्हा धुकं नसतात तेव्हा एक नंबर व्ह्यू. तर जाऊ थोडंसं पुढे पण आहे, थोडंसं गेल्यावर पुढे गेला पण थोडासा चांगला व्ह्यू आहे, तिकडे जाऊ. स्टार्टिंग आहे. ही कसली वाईब येते माहिती आहे का? तो कोण काय अॅनाकोंडाचा मूवी होता, अॅनाकोंडाचा मूवी, अशा वातावरणात अॅनाकोंडा राहतो पाण्यात. ठीक आहे, मी बकवास करतोय. जाऊ दे थोडं.
हॉरर पिक्चरांचे सीन्स आठवतात सगळे, हॉरर पिक्चरांचे. 1920 लंडन. माथेरान दोन टाईप तुम्हाला पाहायला भेटला. मागच्या टायमाला तेव्हा पूर्ण व्ह्यू, आता जसं बघतात ना इमॅजिन करतात मान्सूनमध्ये असतो माथेरान, तसा व्ह्यू. मित्रांनो आपण लेक पॉईंटच्या जवळ पोहोचलोय. हे इथं सगळं पूर्ण हॉटेल्स आहे, ते पूर्ण सगळं भेटतंय हे बघा इथे. आता जर तुम्हाला थाली पाहिजे असेल व्हेज नॉनव्हेज तर आहे सगळं, पावभाजी, कांदा, बटाटा, सगळं सगळं. नॉनव्हेज बहुतेक नसेल, पण बाकी सगळ्या सोय आहे इथे. इथे हॉटेल आहे, इथे हॉटेल आहे. हो माकडं बघा मित्रांनो, माकडाने हॉटेलमधून ना कोणतरी काहीतरी खात होतं, त्याच्यावर हमला केला वाटतं, त्यातल्या ताटातला घेऊन गेला.
पालन न केल्यास
हो हा बघा, हा हा तो बदमाश, हा तो बघा, तो घेऊन पळाला तो बघा आतमध्ये.
नमस्कार, आप इस समय माथेरान के शार्लोट लेक परिषदेद्वारे जनहितार्थ जारी.
मित्रांनो पूर्ण कोहरा, हाच कोहरा, धुकत धुक,
नमस्कार, आप इस समय माथेरान के शार्लोट लेक के स्थान पर हैं।
शार्लोट लेक आणि धुक.
मानसून में पानी का बहाव अचानक तेज हो सकता है. झील गहरी है, कृपया पानी में ना उतरे. ये पानी पीने के लिए आरक्षित कृपया इसे प्रदूषित ना करें.
आता इथे खाली गेला थोडासा धबधबा वाहतो.
सेल्फी या रील्स के चक्कर में अपनी जान जोखिम में न डालें. कोहरा हो तो बैटरी का उपयोग करें और सावधानी बरतें. निर्देशों का पालन न करने पर कानूनी कार्यवाही की जाएगी, इसे ध्यान में रखें. धन्यवाद. माथेरान नगर परिषद की ओर से जनहित में जारी. नमस्कार, You are currently at Charlotte Lake, Matheran.
तर मित्रांनो, ही शार्लोट लेक, शार्लोट लेकला थोडासा एन्जॉय केला, थोडासा म्हणजे भिजलो नाही, कारण की आधीच वातावरण खूप थंड आहे, भिजल्यावर अजून थंडी वाजेल, त्यामुळे आता काय भिजलो नाही, थोडासा एन्जॉय केला आणि आलो लगेच बाहेर आलो, कारण की थोडंसं पाण्यात पाय टाकला तर पूर्ण पाय गारटला.
वो पानी कृपया इसे प्रदूषित न करें। सेल्फी या रील्स के चक्कर में अपनी जान जोखिम में न डालें। कोहरा हो तो बैटरी का उपयोग करें और सावधानी बरतें। निर्देशों का पालन न करने पर कानूनी कार्यवाही की जाएगी, इसे ध्यान में रखें।
आणि मी सुके कपडे पण नाही आणले, जर सुके कपडे आणले असते तर मी पाण्यामध्ये भिजलो असतो, कारण की मग आत्ता जर भिजलो तर ऊन पडण्याची तर काहीच शक्यता नाही, त्यामुळे घरी जाईपर्यंत ओलं जावं लागेल, पूर्ण भिजून जावं लागेल आणि मग आजारी पडण्याचे लक्षणं, त्याच्यामुळं काय भिजलो नाही मी, नाही मी नेहमी भिजतो असं जागी आल्यावरती, पण यावेळी नाही भिजलो.
माथेरान नगर परिषद की ओर से जनहित में जारी। QR
तर झाला आपला शार्लोट लेक एक्सप्लोअर करून. आता इथून थोडं पुढे जाऊ, बघू इथे या साईडला काय आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला matheran आपण एक्सप्लोअर केलं. जास्त आपण लोकेशन एक्सप्लोअर नाही केलं आहे, 3-4च केलं आहे, कारण की सगळीकडे फॉग फॉग फॉगच आहे, म्हणून काय पॉईंट नव्हता सगळ्या पॉईंटवर जाण्याचा, कारण की जिकडे तिकडे गेलो असतो आपल्याला तिकडे धुकेच पाहायला भेटले असते. तर आपण सगळं एक्सप्लोअर केलं आहे आणि आपण जरा हॉटेलचे रेट पण चेक केलेत काय आहेत. तर जे मिनिमम सगळ्यात कमी 1000 आहे. 1000ला आपल्याला पर नाईट चेकिंग असते. म्हणजे आज सकाळी आपण आलो 9-10 वाजता जरी आलो तर उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत आपली चेकिंग असते. म्हणजे तुम्ही आजचा पूर्ण दिवस, रात्र आणि उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत, म्हणजे 12-13 तास तसाचा पिरियड असतो. 1000 रुपये मी एक हॉटेल चेक केलं आहे, तर मिनिमम 1000 आहे. जर तुम्ही सोमवार ते शुक्रवारमध्ये आले ना तर 1000 ते 2500 त्याच्यामध्ये रेट असतो हॉटेल्सचा. आणि जर सॅटर्डे संडे आले तर ते 2500 ते 5000 होतं, रेट वाढतात सॅटर्डे संडेला. तर असा काय तर आहे. आणि सगळं जेवणाचं थोडंसं कॉस्टली आहे जेवणाचं वगैरे, 170 ते 200पर्यंत थाली भेटते जेवणाची, नाहीतर मग नॉर्मल चहा 30 रुपये, परत मका वगैरे. आणि आमचा कधी खर्च झाला हे पण सांगतो. आमचा म्हणजे पर पर्सन जर यायचं असेल, जर म्हणजे काट कसर करत जर तुम्हाला मिनिमम ते मिनिमम फिरत असेल तर तुम्हाला किती लागतात टॅक्सीतून ठाणा ते नेरळपर्यंत 25 रुपये. नंतरला टॅक्सी नेरळपासून ते वरती अमन लॉजपर्यंत टॅक्सी आहे, त्याचे किती, त्याचे 100 रुपये, जाऊन येऊन 200 रुपये त्याचे, म्हणजे किती झाले 225 रुपये झाले. आणि मग परत अमन लॉजला जेव्हा आपण येतो, माथेरानची एंट्री तिकीट पर पर्सन ती 50 रुपये, म्हणजे 275 झाले. 275 झाले. नंतर आम्ही आत आलो, आत आल्यानंतर मी एक मक्का आणि मक्का खाल्ला, त्याचे किती 50 रुपये, एका मक्काचे 50 रुपये, म्हणजे किती झाले 75. राऊंड फिगर तुम्हाला इथे आकडा येईल की किती खर्च झाला आणि काय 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 केलं. म्हणजे पर पर्सन मी सांगतोय, मी माझे 350 रुपये खर्च झाले एका व्यक्तीचे. काट कसं म्हणजे एवढं म्हणजे फॅन्सी न मागता थोडंसं लिमिटमध्ये.
मिनिमम 350 रुपये लागले. जर तुम्हाला थोडंसं बेसिकली म्हणजे असं चांगलं एन्जॉय करायचं आहे तर पर पर्सन 500 रुपये लागतात. जास्त नाहीत, 500 रुपये असतात. काय लोकांना जास्त नाही वाटतील, पण करू शकतो आपण. 300-350 रुपये आपण One day trip करू शकतो माथेरानची. आणि खूपच फॅन्सी राहायचं असेल, म्हणजे एकदम पण फॅन्सी नाही, म्हणजे नॉर्मली थाली बिली पकड पूर्ण जेवण बिवण नाश्ता बिष्टा, तर 500-550 रुपये पर पर्सन खर्च येतो इथे. माझा तर आला आहे 315 किंवा 325. आता मी एक चाय पिली. सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल सगळे रेट्स वगैरे काय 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 लागलं, पण 300 ते 500 रुपयामध्ये आपला खर्च होतो पर पर्सन. तर हा होता पूर्ण माथेरान. आपल्याला जास्त काय पाहायला भेटला नाही, सगळीकडे धुकं धुकं धुकत होती. आता थोडंसं ओपन झालं आहे, पण हे इथे ओपन वाटतंय. जिथं व्हॅली सगळे पॉईंट आहेत ना, व्ह्यू पॉईंट, तिथे सगळीकडे अजून धुकेच आहेत. म्हणून आपण 3-4 पॉईंट फिरलो आणि आता आपण आता माथेरानला आहोत. आता वाजले 3:45. आता नेक्स्ट ट्रेन म्हणजे माथेरान टू अमन लॉज 5 वाजताची. म्हणून आम्ही काय वेट नाही करणार आहे, आम्ही तर परत चालत चालले. येताना मग चालत आलो. ट्रेन आम्हाला एकदा जर यूज करायची होती पण नाही यूज केली, म्हणजे करतात नाही आली, टायमिंग बसत नाही. तर तोच प्रॉब्लेम आहे, टायमिंगवर तुम्ही आले ना तर तुम्हाला ट्रेन भेटते, नाहीतर मग वेट करायला लागतं, नाहीतर मग चालत. मोस्ट ऑफ 70 ते 80% लोक चालत फिरतात. म्हणून आता ठीक आहे, आपण पण जाऊ चालत. तर हा होता पूर्ण माथेरानचा व्लॉग. तुम्हाला कसा, मी खूप जास्त बोललो, आता मला पण असं वाटलं मी खूप जास्त बोललो, पण ठीक आहे. हा होता माथेरानचा ब्लॉग. तुम्हाला कसं वाटलं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका ठिकाणी सह्याद्रीमध्ये किंवा अजून कुठे ट्रॅव्हल करत. तर बनून राहा व्हिडिओवरती. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय. हात.